लाडकी बहीण योजनेअंतर्गत सरसकट लाभ देणं चूक झाली उपमुख्यमंत्री अजित पवारांची कबुली सरकारी नोकरी कार आणि अडीच लाखांपेक्षा जास्त वार्षिक उत्पन्न असलेल्या महिलांच्या कागदपत्रांची तपासणी होणार रायगडमध्ये सुनील तटकरे विरुद्ध भरत गोगावलेंमध्ये नॅपकिन वॉर नकलांना भीत नाही गोगावलेंची प्रतिक्रिया पालकमंत्री पदावरून सुरू झालेला वाद तापला हॉटेल लिलाव वादानंतर मंत्री संजय शिरसाटांचं विरोधकांना आव्हान आम्ही लिलावातून बाहेर पडतो तुम्ही अधिक रक्कम देऊन हॉटेल घ्या मी पेढे घेऊन येईन शिरसाटांचं चॅलेंज मनसेचे सरचिटणीस वैभव खेडेकर यांच्या बदललेल्या स्टेटसची चर्चा निष्ठावंतांना कवडीची ही किंमत पक्षात नसते खेडेकर यांच्या सोशल मीडिया स्टेटसमध्ये उल्लेख खेडेकरांच्या भूमिकेकडं आता मनसे कार्यकर्त्यांचं लक्ष दहशतवादी प्रकरणी भिवंडीमधील पडगा बोरिवली गावात एटीएसचे छापे दहशतवादी साकीब चा सुरा मोबाईल जप्त घातपाताचा कट आखला जात असल्याची प्राथमिक माहिती नाशिकच्या नैताळे गावात तीस एकर गायरान जमीन लाटली राष्ट्रवादी काँग्रेस पदाधिकाऱ्यांच्या नातेवाईकांनी जमिनीची खरेदी केल्याचं उघड तर मूळ फाईल भूमी अभिलेख कार्यालयातून गायब वैष्णवी अगौवणे हुंडाबळीनंतर अहिल्यानगरमध्ये मराठा समाजाची आदर्श आचारसंहिता हुंडा टाळा लग्न साधेपणानं करा प्री वेडिंग शूट थांबवा आणि लग्नात स्क्रीनही नको मराठा समाजाच्या बैठकीत ठराव देशातील कोरोना रुग्णांची संख्या चार हजारांच्या घरात कोल्हापुरात बहात्तर वर्षीय वृद्ध महिलेचा मृत्यू काळजी घेण्याचं आवाहन संत गजानन महाराजांची पालखी शेगावहून पंढरपूरकडे मार्गस्थ सातशे वारकरी तेहतीस दिवां दिवसांचा करणार पायी प्रवास पालखी अकोला जिल्ह्यात दाखल डिजिटल अरेस्टची भीती दाखवत पुण्यातील ज्येष्ठ नागरिकाला सहा कोटी एकोणतीस लाखांना गंडा राष्ट्रवादीचा रोह्यातील कार्यकर्ता तुषार वाजंत्री याला पनवेलमधून अटक आरोपीविरुद्ध वेगवेगळ्या राज्यात पाच गुन्हे असल्याचं उघड विदर्भात मान्सून दाखल पण बरसण्याची प्रतीक्षा कोकणातही मान्सूनचा ब्रेक मराठवाड्यात मशागतीच्या कामांना वेग पेरणीची घाई नको कृषी विभागाचा शेतकऱ्यांना सल्ला पहिल्याच पावसात पुणे सोलापूर महामार्गाची चाळण मळद हद्दीत रस्त्यांवर खड्ड्यांचं साम्राज्य